तिसऱ्या मुंबईत आंतरराष्ट्रीय दर्जाचे सर्जनशील इकोसिस्टम उभारणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बीकेसी, मुंबई येथे आयोजित 'वेव्ह्ज दोन हजार पंचवीस' या कार्यक्रमात 'स्टुडिओ आणि तंत्रज्ञान' या विषयावर महत्त्वपूर्ण राऊंड टेबल चर्चा पार पडली. या बैठकीत माध्यम, तंत्रज्ञान आणि मनोरंजन क्षेत्रात महाराष्ट्राची आघाडी अधिक बळकट करण्याच्या दृष्टीने विविध निर्णय घेण्यात आले आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केले आहे की, नवी मुंबई परिसरात 'तिसरी मुंबई' म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाचे सर्जनशील इकोसिस्टम तयार केले जाईल. या अंतर्गत जागतिक दर्जाचे थीम पार्क उभारण्याची योजना असून, त्यासाठी राज्य शासन सकारात्मक भूमिका घेत आहे. प्राईम फोकस आणि गोदरेज यांच्यासोबत दोन महत्त्वाचे सामंजस्य करार करण्यात आले आहेत, ज्यामुळे अत्याधुनिक स्टुडिओ सुविधा मुंबईत उपलब्ध होतील. तंत्रज्ञान आणि सर्जनशीलता यांचा संगम साधण्यासाठी आयआयटी मुंबईच्या सहकार्याने International Institute for Creativity Technology स्थापन केली जाणार असून, या संस्थेद्वारे सर्जनशील उद्योगांसाठी विशेष अभ्यासक्रम राबवले जातील. यामुळे नव्या पिढीपुढे करिअरच्या नवनवीन संधी खुल्या होतील. ई-स्पोर्ट्ससारख्या नव्या क्षेत्रांना चालना देण्यासाठीही धोरणात्मक पाठबळ, प्रशिक्षण आणि पायाभूत सुविधा पुरवण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. चित्रपट, वेब सिरीज, जाहिराती आणि इतर व्हिज्युअल कंटेंटच्या चित्रीकरणासाठी परवानगी प्रक्रिया आता अधिक पारदर्शक आणि जलद करण्यात आली असून, आवश्यक कागदपत्रांसह अर्ज केल्यानंतर फक्त सात दिवसांत परवानगी मिळणार आहे. या बैठकीला अभिनेते आमिर खान, एफ I C C आयचे आशिष कुलकर्णी, उद्योजक पी. जयकुमार रेड्डी, विविध स्टार्टअप्सचे प्रतिनिधी, सर्जनशील उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ आणि वरिष्ठ सरकारी अधिकारी उप उपस्थित होते. महाराष्ट्राची संस्कृ सांस्कृतिक राजधानी आता सर्जनशीलतेचे जागतिक केंद्र बनवण्यासाठी हा टप्पा निर्णायक ठरणार आहे.